Shri swamisamarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपली जी काही माहिती असणार आहे ती खास रथसप्तमी निमित्त असणार आहे, कारण उद्या चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार येत आहे मंगळवार, या दिवशी रथसप्तमी आहे. तर या दिवशी आपल्याला घरी एक वस्तू घेऊन यायची आहे, जी की आपण घरात घेऊन आल्यानंतर आपल्या घराची प्रगती होण्यासाठी अजिबात उशीर होणार नाही. आपण जे काही काम करत आहोत, जे काही आपलं नोकरी असेल, व्यवसाय असेल, त्यामध्ये आपल्याला प्रगती मिळण्यासाठी मदत होणार आहे. घरातलं वातावरण सकारात्मक राहण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळणार आहे. तर अशी कोणती गोष्ट आहे जी आपल्याला घेऊन यायची आहे आणि घरी घेऊन आल्यानंतर त्याचे जे काही नियम आहे ते देखील आपल्याला पाळायचे आहे. तर याविषयी संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जाणून घ्यायची आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐकत राहा. तर बघा, मराठी महिन्यांमध्ये माघ महिन्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या महिन्यात अनेक व्रत वैकल्ये, सण उत्सव साजरे केले जातात. भारतीय संस्कृतीतील व्रत परंपरा यांचे केवळ आध्यात्मिक किंवा सांस्कृतिक एवढंच मर्यादित महत्त्व नसून ते आरोग्याच्या दृष्टीने विविध प्रकारच्या समृद्धीचे आणि वैज्ञानिकदृष्ट्या देखील त्याचं विशेष असं महत्त्व सांगितलं जातं. कारण आपली भारतीय संस्कृती म्हटलं तर निसर्गपूजक असल्याचं देखील सांगितलं जातं. निसर्गाने आपल्याला भरपूर गोष्टी दिलेल्या आहे आणि त्यांच्या प्रती कृतज्ञता ही व्यक्त झालीच पाहिजे आणि म्हणून आपण अशा प्रकारे सणवार साजरी करत असतो. त्यापैकीच सूर्याची कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे रथसप्तमी असतो. रथसप्तमीच्या दिवशी सूर्याची विशेष पूजा केली जाते आणि आपला जो काही जीवनाचा रहाटगाडा आहे तो सुरळीत चालण्यासाठी सूर्यदेवाची आराधना देखील केली जाते. तर बघा, सूर्याची पूजा कुठल्या मुहूर्तावर करायची किंवा कशा पद्धतीने करायची हे आपण थोडक्यात जाणून घेऊया आणि या दिवसानिमित्त आपल्याला घरी काय घेऊन यायचं आहे हे देखील जाणून घेऊया. तर बघा, रथसप्तमी मंगळवार चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे. माघ शुद्ध सप्तमी प्रारंभ मंगळवारी चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजून सदोतीस मिनिटांनी होणार आहे. तर माघ शुद्ध सप्तमी समाप्ती जी आहे ती मंगळवारीच चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री दोन वाजून तीस मिनिटांनी संपणार आहे. म्हणजे काय, तर संपूर्ण मंगळवार आपल्याला सेवेसाठी मिळत आहे. त्यामुळे ह्या दिवसभरामध्ये जितक्या शक्य होणार आहे तितक्या सेवा आपल्याला करायच्या आहे. त्यासोबतच छोटे छोटे उपाय देखील करायचे आहे. आता रथसप्तमीचं व्रत देखील केलं जातं. ज्यांना व्रत करणं शक्य असेल त्यांनी आवर्जून व्रत करावं, ज्यांना शक्य नसेल त्यांनी सेवा कराव्या. रथसप्तमी हा अदिती आणि कश्यप यांचा पुत्र सूर्य याचा हा जन्मदिवस आहे असं मानलं जातं. या दिवशी सूर्याचं पूजन केलं जातं. सूर्यपूजन करण्यासाठी सूर्योदयापूर्वी स्नान करावं, त्यानंतर एका कलशातून सूर्याला अर्घ्य दिलं जातं. रथसप्तमीच्या दिवशी तुळशीपुढे सात घोड्यांच्या रथात स्वार झालेल्या सूर्यरथाचे चित्र काढून महिला त्याचे पूजन करत असतात. अंगणामध्ये दीपप्रज्वलन केलं जातं आणि भाताचा नैवेद्य सूर्याला दाखवला जातो.
सूर्यरथाला असणारे सप्त अश्व आठवड्यातील सात वार दर्शवतात. रथाची बारा चाके जी आहे ती बारा राशींचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे या दिवशी एकभुक्त राहून व्रताचा संकल्प केला जातो. त्यासोबतच सूर्यदेवाला दुधाचा नैवेद्य किंवा दुधाच्या खिरीचा, भाताच्या खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. बघा, अंगणामध्येच भातापासून खीर तयार केली जाते आणि हा जो नैवेद्य आहे तो सूर्याला दाखवला जातो. आता प्रत्येकाच्या भागानुसार वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य दाखवले जातात, वेगवेगळ्या पद्धतीने पूजाविधी केली जाते. जसं जसं आपल्या भागामध्ये केलं जातं तशा पद्धतीने आपण केलं तरीही चालतं. आपण साधी भोळी जरी एखादी सेवा केली तरीही ती जर मनापासून केली असेल तर ती देवदेवतांपर्यंत आवर्जून पोहोचते. तर स्वामी भक्त हो, आता आपल्याला पूजेचा मुहूर्त समजला आहे तर तुम्ही उद्याच्या दिवसभरामध्ये कधीही सेवा आणि उपासना करू शकतात. पण उद्या आपल्याला घरी काय घेऊन यायचं आहे तर आपल्याला सात घोड्यांची फ्रेम घरी घेऊन यायची आहे. तुमच्याकडे अजूनही जर अशा प्रकारची फ्रेम नसेल आणि तुम्ही खरेदी करण्याचा विचार करत असाल तर उद्याच्या दिवशी तुम्ही घेऊन येऊ शकतात. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपल्याला तुळशीसमोर अशा प्रकारची रांगोळी काढायची असते किंवा एखादं चित्र काढायचं असतं, त्यामध्ये सात घोडे असतात आणि सूर्याचं देखील चित्र असतं. तर अशा प्रकारची जर तुम्हाला फ्रेम मिळाली तर नक्कीच या दिवशी तुम्ही घरी घेऊन या, तिची पूजा करा आणि आपल्या घरामध्ये तिची स्थापना करा. आता ही स्थापना कशा पद्धतीने करायची, कुठल्या दिशेला करायची, फोटो फ्रेम निवडताना कुठले नियम पाळायचे, हे सगळं काही आपल्याला सविस्तररित्या जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका आणि प्रत्येक गोष्ट जर तुम्ही हळूवारपणे ऐकली तर निश्चितच तुम्हाला सगळं काही योग्य ते मार्गदर्शन लाभेल. तर सगळ्यात अगोदर फ्रेम घेताना आपल्याला कुठला विचार करायचा आहे हे जाणून घेऊया. तर बघा, फ्रेम घेण्यासाठी तुम्ही दिवसभरामध्ये कधीही जाऊ शकतात. आता फ्रेम घेण्यासाठी गेल्यानंतर आपली जी भिंत आहे त्या भिंतीच्या हिशोबाने आपल्याला फ्रेम घ्यायची आहे. फार मोठीही नाही आणि फार छोटीही नाही. ही कुठलीही vastutips नाही, तर आपल्या घराला शोभेल अशी फ्रेम आपल्याला निवडायची आहे, त्याकरता सांगत आहे. आता फ्रेम निवडताना आपल्याला ती फ्रेम घेताना देखील अजून एक गोष्ट अशी बघायची की त्यामध्ये घोड्या कुठल्या रंगाचे आहे, घोड्यांच्या मागे जे चित्र दिलेलं आहे ते कशा पद्धतीचं आहे, तर ते कशा पद्धतीचं असायला हवं. आता त्या फ्रेममध्ये जे रंग असणार आहे त्यामध्ये कुठल्या रंगांचा समावेश असायला हवा, तर करडा रंग, पांढरा रंग, नारंगी रंग, निळा रंग आणि हिरवा रंग देखील आपल्याला चालू शकतो. म्हणजे काय, तर हिरवळ आहे आणि त्या हिरवळीवर आपले जे सात घोडे आहे ते पळत आहे अशा पद्धतीचं चित्र असेल तरीही चालणार आहे, कारण हिरवा रंग समृद्धीचं प्रतीक मानलं जातं. पण याऐवजी जर निळसर रंग आहे, मागचा बॅकग्राऊंडचा जो रंग आहे तो निळसर आहे आणि पुढे घोडे पळत आहे असं चित्र जरी तुम्ही घेतलं तरीही चालणार आहे, कारण निळा रंग हा शनीचं प्रतिनिधित्व करत असतो, म्हणून आपले जे काही शनिदोष आहे ते दूर होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. त्यानंतर करडा रंग असेल तर करडा रंग केतूचं प्रतिनिधित्व करत असतो. नारंगी रंग असेल, जसं की मागच्या बाजूला उगवता सूर्याचं चित्र आहे आणि अशा पद्धतीचं जर तुम्ही चित्र आणलं असेल आणि ती फ्रेम जर तुम्ही पूर्व दिशेला लावली तर याने देखील सकारात्मक असा अनुभव आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे अशा प्रकारच्या चार पाच रंगांची तुम्ही निवड करू शकतात.
घोड्यांचा जो रंग आहे तो शक्यतो पांढराच रंग निवडण्या निवडण्याचा तुम्ही प्रयत्न करा. आता हे झालं रंगांच्या बाबतीत. आता चित्र घेताना ते कसं नसावं, तर अगदीच वाळवंट आहे आणि तिथे घोडे अशा प्रकारे पळत आहे तर असं चित्र तुम्ही घेऊ नका, किंवा अगदीच ओसाडलेली जमीन आहे त्या ठिकाणचं चित्र देखील तुम्ही घेऊ नका. त्यानंतर घोडे पळताना दिसत आहे पण त्या घोड्यांच्या पळण्याच्या वाटेमध्ये काहीतरी अडथळा निर्माण झालेला आहे किंवा समोरून नदी वाहताना दिसत असेल त्या चित्रामध्ये, तर अशा प्रकारचं देखील आपल्याला चित्र घ्यायचं नाही. डोंगर वगैरे घेतलेले आहे पण ते अगदीच उजाडलेले आहे किंवा त्यामध्ये अजिबातच हिरवळ नाही अशा प्रकारचे जर तुम्हाला चित्र मिळत असतील तर ते तुम्ही घेऊ नका. एकंदरीत सांगायचं काय तर एखाद्या चित्राकडे पाहिल्यानंतर आपल्याला सकारात्मक अनुभव येईल अशा प्रकारचं चित्र तुम्हाला निवडायचं आहे. आता ही फ्रेम घेऊन आल्यानंतर आपल्याला कुठल्या दिशेला लावायची, तर हे बघा, घोड्यांची फ्रेम लावण्यासाठी अशी कुठलीही स्पेसिफिक दिशा नाही की तुम्ही याच ठिकाणी लावा. तुम्ही चार दिशांपैकी कुठल्याही दिशेला लावू शकतात, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर कुठेही लावू शकतात. फक्त जो ईशान्य कोपरा आहे ना त्या ठिकाणी तुम्हाला लावायची नाही. त्यानंतर आपल्याला हॉलमध्येच ही फ्रेम लावायची आहे, बेडरूममध्ये आपल्याला अशा प्रकारची फ्रेम लावायची नाही किंवा जर तुमचं देवघर सेपरेट असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्ही लावू शकत नाही. मुख्य म्हणजे काय तर आपल्याला हॉलमध्येच ही फ्रेम ठेवायची आहे. आता ठेवताना देखील तुम्ही कुठल्याही दिशेची निवड करू शकतात, पण आपल्या अगदीच मुख्य दरवाजासमोर ती फ्रेम लावू नका. असा भास व्हायला नको की ते घोडे पळताना बाहेर जात आहे अशा प्रकारचं जर त्या चित्राकडे बघून वाटत असेल तर अशा प्रकारे तुम्ही त्या ठिकाणी फ्रेम लावू शकत नाही, जेणेकरून ते जे घोडे आहे ते आपल्या घरात प्रवेश करत आहे अशा प्रकारच्या ठिकाणीच आपल्याला ही फ्रेम लावायची आहे, ही विशेष काळजी घ्यायची आहे. अशाच प्रकारची फ्रेम जर तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये जर लावण्याचा विचार करत असाल, तुमचं दुकान असेल त्या ठिकाणी लावण्याचा विचार करत असाल तर आवर्जून तुम्ही दक्षिण दिशेला लावा, कारण दक्षिण दिशा म्हटलं तर आपल्या व्यवसायामध्ये वृद्धी होण्यासाठी दक्षिण दिशा महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे तुम्ही ऑफिसमध्ये लावणार असाल तर तुम्ही दक्षिण दिशा निवडा, घरी देखील तुम्ही दक्षिण दिशेची निवड केली तरीही हरकत नाही. त्यानंतर अगदीच आपल्याला आपल्या प्रवेशद्वारावर अशा प्रकारची फ्रेम लावायची नाही, ही देखील काळजी घ्यायची आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील तर आता फ्रेम लावल्यानंतर देखील आपल्याला काही गोष्टींची विशेष काळजी घ्यायची आहे. ती कशी, तर आपण एकदा फ्रेम लावली की आपण त्याकडे बघतच नाही आणि मग म्हणतो की अरे सकारात्मक अनुभव आपल्याला काही मिळतच नाही. तर हे बघा, एकदा फ्रेम लावल्यानंतर आपल्याला ती स्वच्छ पुसायची आहे. दररोज शक्य नसेल तरीही दोन तीन दिवसाआड का होईना आपल्याला ती स्वच्छ करून घ्यायची आहे. आणि जेव्हा आपण घरामध्ये उदबत्ती फिरवतो, असंही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आपल्या vastushastra नुसार आपल्याला जर वास्तुदेवतेचा आशीर्वाद हवा असेल तर दररोज वास्तुदेवतेच्या नावाने एक उदबत्ती लावून संपूर्ण घरभर फिरवायची असते. अशा प्रकारे जेव्हा तुम्ही करता तेव्हा त्या फ्रेमवरून देखील ही अगरबत्ती आपल्याला फिरवायची आहे आणि ओम वास्तुदेवताय नमः असं म्हणायचं आहे, जेणेकरून घरातील जे वास्तुदोष आहे ते दूर होण्यासाठी आपल्याला मदत मिळेल. म्हणजे काय तर एकदा फ्रेम लावल्यानंतर ती स्वच्छ कशी राहील याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे.
त्यानंतर ज्या भिंतीवर तुम्ही फ्रेम लावणार आहात ती भिंत देखील स्वच्छ असायला हवी. अगदीच त्याचा रंग उडालेला आहे किंवा मग त्याचे पापुद्रे निघालेले आहे आणि अशा ठिकाणी जर तुम्ही ती फ्रेम लावत असाल तर ते कुठेतरी चुकीचं आहे, म्हणून ही विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता बघा, आपल्याला सात घोड्यांचीच फ्रेम का घ्यायची, तर याचं देखील कारण आहे. किंवा बरेच जण म्हणतात की एका घोड्याची फ्रेम आमच्याकडे आहे तर चालेल का, तर नाही, शक्यतो सात घोड्यांचीच फ्रेम आपल्या घरामध्ये लावली जाते, ऑफिसमध्ये लावली जाते. विषम संख्या आणि त्यातली त्यात सात संख्याच आपल्याला घ्यायची आहे. आता सातच संख्या का आहे, तर बघा, सात संख्येचा जर आपण विचार केला तर आठवड्याचे वार सात असतात, सात संगीताच्या नोट्स देखील असतात, सप्तऋषी किंवा महान ऋषी जे आहे ते देखील सात आहे, सप्तमुखी रुद्राक्ष देखील असतो, शरीरामध्ये सात चक्र असतात, इंद्रधनुष्याचे जे रंग आहे ते देखील सात आहे आणि इंद्रदेवतेच्या रथाला जे घोडे आहे ते देखील सात आहे. त्यामुळे सात हा अंक विशेष मानला जातो, शुभ मानला जातो, म्हणून आपल्याला सात घोड्यांची फ्रेमच लावायची आहे. आता आपण जी फ्रेम निवडणार आहोत त्यामध्ये जे घोड्यांचं चित्र आहे त्याचा जो चेहरा आहे ना तो देखील अगदीच रागिष्ट नसावा. बघा, एखादं युद्ध चालू असेल आणि तशा प्रकारचं जर चित्र आपल्याला डोळ्यासमोर दिसत असेल, एक आपला सिक्स सेन्स असतो जो आपल्याला सांगतो की हे चित्र कशा प्रकारचं आहे, तर त्या गोष्टी त्या गोष्टी पारखून आपल्याला घ्यायच्या आहे. घोड्यांचं चित्र घेताना विशेष काळजी घ्यायची आहे आणि मगच आपल्याला ती फ्रेम घरी घेऊन यायची आहे. अशा प्रकारे फ्रेम आणल्यानंतर तिची देखील आपण पूजा करू शकतो. आता सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तुळशीसमोर आपल्याला सात घोड्यांचं चित्र काढायचं आहे, पण जर तुमच्याकडे अशा प्रकारची फ्रेम असेल आणि अशा प्रकारे तुम्ही फ्रेमची पूजा केली आणि त्यानंतर आपण आपल्या घरामध्ये ती कायमस्वरूपी ठेवली तर निश्चितच त्याचा सकारात्मक असा बदल आपल्याला दिसून येईल. तर स्वामी भक्त हो, उद्याच्या रथसप्तमीला ही एक गोष्ट घरी घेऊन या आणि आपलं जे काम आहे, व्यवसाय, नोकरी जे काही आहे ते मनोभावे करण्याचा प्रयत्न करा. निश्चितच आपल्या कष्टाला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. आपल्या घरातील वास्तुदोष दूर होण्यासाठी देखील सात घोड्यांची फ्रेम ही विशेष मानली जाते. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी जर तुम्हाला शंका वाटत असेल तर ते देखील कमेंट करून विचारा. आपल्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेला व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा shree swamisamarth, jay jay swamisamarth. धन्यवाद.